अकोल्यातून अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरणाऱ्या चोरट्यांचा पाठलाग करणाऱ्या पतीला मंगळसूत्र चोरट्यांनी बेदम मारहाण करत पूर्ण चेहरा दगडानं ठेचून काढलाय. मिळालेल्या माहितीनुसार अकोल्यातल्या रेल्वे स्थानकाजवळील ही घटना आहे. अकोला रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर मंगळसूत्र चोरट्यांनी एका महिलेच्या गळ्यातून मंगळसूत्र बळजबरीनं हिसकावून पळ काढला होता. त्यानंतर महिलेचा पती हेमंत गावंडे यांनी मंगळसूत्र चोरट्यांचा पाठलाग केला. याच दरम्यान चोरट्यांनी गावंडे यांना बेदम मारहाण केली. इतकंच नाही तर त्यांचा चेहरा देखील दगडानं ठेचून काढला. घटनास्थळावर ते रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं त्यांना तातडीनं उपचारासाठी अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. सद्यस्थितीत हेमंत गावंडे यांची प्रकृती चिंताजनक आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी अकोला रेल्वे स्थानकावर भेट देत पाहणी केली. तसेच मंगळसूत्र चोरट्याच्या शोधार्थ पथक गठीत केले. दरम्यान या घटनेनं रेल्वे स्थानक परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. रेल्वे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर देखील प्रश्न उपस्थित होतोय. रेल्वे स्थानक परिसरात एवढी मोठी घटना घडते तेव्हा तेथील सुरक्षा यंत्रणेवर प्रश्न निर्माण होतो.